हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla एका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन पोहोचली आहे. आज रविवार 31 ऑगस्टला या मालिकेचा एपिसोड नाहीये, परंतु मागच्या आठवड्यात काय घडलं आणि येत्या आठवड्यात सोमवारपासून या मालिकेत काय घडणार आहे आपण याबद्दलच चर्चा करूया. कारण पुढील आठवड्यात कदाचित krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न झालेलं असेल आणि दोघांच्या संसाराला सुरुवात सुद्धा होईल. मग हा ट्विस्ट नेमका येईल तरी कसा याबद्दलच आपण बोलूया. मागील आठवड्यात आपण पाहिलं की या मालिकेत सगळ्यात मोठे ट्विस्ट आले. पहिला ट्विस्ट होता krushna आणि जयकांत या दोघांचं लग्न जमणं. आढळरावांनी एक प्लॅन तयार केला. त्यांच्या प्लॅननुसार गावकरी बाळजाबाईच्या घरी आले आणि बाळजाबाईला म्हणाले, तुम्ही तर कृष्णाचं लग्न लावून देणार असं म्हणाला, परंतु तुम्ही तुमचं वचन पूर्ण केलं नाही. तेव्हा आढळराव चक्क krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची घोषणा करणार होते. बाळजाबाईला हे समजलं आणि बाळजाबाईंनी आढळरावाला थांबून जयकांत आणि कृष्णाच्याच लग्नाची घोषणा केली. आणि जेव्हा ही गोष्ट कृष्णाला समजली तेव्हा तिला जबर धक्काच बसला, कारण जयकांत किती नालायक माणूस आहे हे कृष्णाला माहिती आहे. जर जयकांत बरोबर आपलं लग्न झालं तर आपल्या आयुष्याचं वाटोळ होईल हे तिच्या लक्षात आलं आणि ती पूर्णपणे कोलमडली. तिने या लग्नाला नकार सुद्धा दिला, परंतु सावित्रीच्या लालचीमुळे तिला या लग्नाला होकार द्यावा लागला. आणि आता ती देवासमोर गेलीये, देवाला विनंती करतीये की मला त्या जयकांतबरोबर लग्न नाही करायचं, तू मला कोणत्या जन्मातील पापांची शिक्षा देतोय म्हणून त्या जयकांतबरोबर माझं लग्न होतंय, असा जाब तिने देवाला विचारलाय. मग आता देव काय करतो आणि कृष्णाच्या नशिबात पुढे काय लिहिलंय हे तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळणारच आहे. तर दुसरीकडे दुष्यंत जो गौतमी म्हणजेच पूजावर खूप प्रेम करायचा, पूजावर त्याचा आंधळा विश्वास होता की ती खूप चांगली आहे, माझ्यापेक्षा चांगलं तिला कुणीच ओळखू शकत नाही. त्या दुष्यंतचा सुद्धा गैरसमज दूर झाला जेव्हा त्याने गौतमीला आपल्या बॉसवर आक्षेपार्ह अवस्थेत पाहिलं, दोघांना एकाच बिछाण्यावर पाहिलं आणि त्याला समजलं की गौतमी ही किती निर्लज्ज आहे. गौतमीचं खरं रूप काय आहे हे त्याला समजलं आणि त्याचं सुद्धा हार्टब्रेक झालंय आणि त्याच्या हृदयाचे हजारो तुकडे झाले आहेत. तो सुद्धा देवाच्या मंदिरात पोहोचला आणि देवाला त्याने जाब विचारला की माझी काय चूक होती, माझा काय गुन्हा होता, प्रेम करणं हा काय गुन्हा आहे का आणि माझ्याबरोबर हे सगळं का झालं. म्हणजे एकूणच krushna आणि दुष्यंत हे दोघेही दुःखी आहेत. कृष्णाचं लग्न होतंय म्हणून ती दुःखी आहे आणि दुष्यंतचं लग्न त्या गौतमीबरोबर नाही होणार म्हणून तो दुःखी आहे. मग हे दोन्ही दुःखी लोक लवकरच एकत्र येणार आहेत. या दोघांचंच लग्न होणार आहे आणि हाच सगळ्यात मोठा ट्विस्ट आपल्याला येत्या आठवड्यात सोमवारपासून पाहायला मिळेल. मग krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न नेमकं होणार तरी कसं? हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतील की या दोघांचं नाईलाजाने लग्न होईल? जसं star प्रवाहावरील प्रत्येक मालिकेत आपण पाहतोय की जी लग्न होत आहे ती नाईलाजाने होत आहे. या दोघांनाही एकमेकांशी लग्न करायचं नसतं, पण त्यांचं लग्न होतं आणि मग लग्नानंतर प्रेम होतं. एका मालिकेचंच नाव लग्नानंतर होईलच प्रेम आहे. तसंच star प्रवाहाच्या प्रत्येक मालिकेत असंच होतं, लग्नानंतरच प्रेम होतं आणि हे लग्न नाईलाजाने होतं. तसंच krushna आणि दुष्यंत या दोघांचं नाईलाजाने लग्न होणार आहे. कारण येत्या एपिसोडमध्ये आपण पाहू की krushnaला चक्क जयकांतच्या नावाची हळद लागेल, कारण krushna आणि जयकांतचंच लग्न जमलंय. जयकांत तिकडे घोड्यावर बसून नाचत असेल, चांगलाच खुश असेल, कारण तसंही त्याला krushna हवी होती आणि आता ऑफिशियली या दोघांचं लग्न होतंय, म्हणजे krushnaवर कोणतीही जबरदस्ती करावी लागणार नाही हे त्याला कळून चुकलंय. krushnaचा वापर करून घ्यायचा आणि तिला सोडून द्यायचं हा प्लॅन त्याने बाळजाबाई बरोबर मिळून बनवलाय. तर दुसरीकडे krushna ही नाईलाजाने जयकांतबरोबर लग्न करायला तयार झालीये सावित्रीच्या त्रासामुळे. सावित्री म्हणाली की जर तू लग्न नाही केलं तर माझ्या पिलूचं, माझ्या पूजाचंही लग्न होणार नाही, म्हणून ती हे लग्न करते. krushnaला जयकांतच्या नावाची हळद तर लागणार, परंतु जयकांतच्या नावाचं कुंकू तिला लागणार नाही, कारण आढळरावांनी निश्चय केलाय की काहीही झालं तरी मी krushnaच्या आयुष्याचं वाटोळं होऊ देणार नाही, जयकांत आणि krushnaचं लग्न होऊ देणार नाही. krushnaचं लग्न तर होईल माझ्या दुष्यंत बरोबर. दुष्यंतची बायको म्हणूनच ती या घरातील आणि बाळजाबाईची चांगली जिरवेल, तिचा माज उतरवेल. मग आढळराव नेमकं करणार तरी काय? आढळराव हे जयकांतला किडनॅप करणार. जयकांत हा लग्नाच्या दिवशीच गायब होईल. सगळे त्याला शोधतील, परंतु जयकांत कोठे सापडणारच नाही. आणि जेव्हा असं होईल तेव्हा आढळरावांनी पाठवलेली माणसं म्हणजेच गावकरी हे बाळजाबाईला जाब विचारतील. बाळजाबाई, तुम्ही तर म्हणाला होतात की krushna आमच्या घराण्याची सून बनणार, जयकांतबरोबर तिचं लग्न होणार आणि आता krushna तर नवरी बनून बसलीये, पण तुमचा जयकांत गायब आहे, तो पळून गेलाय. तुम्ही हे खूप चुकीचं केलंय, krushnaवर अन्याय केलाय आणि आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि तेव्हा बाळजाबाई समोर कोणताच पर्याय राहणार नाही आणि बाळजाबाई ही चक्क दुष्यंतला krushnaशी लग्न करायला सांगणार आणि बाजाबाईचा अपमान नाही होऊ द्यायचा म्हणून दुष्यंत सुद्धा यासाठी तयार होईल. खरं सांगायचं तर तो नाईलाजानेच तयार होईल, परंतु त्याला कृष्णाबरोबर लग्न करावंच लागणार. जयकांतची हळद तर रुसणार, परंतु दुष्यंतचं कुंकू हसणार आणि कृष्णाच्या भाळी, कृष्णाच्या माथी दुष्यंतचं कुंकू लागणार आणि ती दुष्यंतची बायको बनणार. म्हणजे एकूणच हा खूप मोठा ट्विस्ट असेल आणि हे असंच घडणार आहे. जयकांत हा मांडवात न आल्यामुळे दुष्यंतला कृष्णाबरोबर लग्न करावं लागणार. दुष्यंत हा दुःखी असेल तर krushna ही थोडा गम थोडी खुशी अशीच असेल, कारण जयकांतबरोबर तर लग्न नाही झालं म्हणून तिला आनंद होईल, परंतु दुष्यंतशी लग्न करण्याचा तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता, त्यामुळे तिला मोठा धक्काच बसेल. दुष्यंतनेही कधी विचार केला नव्हता की त्याला कृष्णाबरोबर लग्न करावं लागेल, त्यामुळे तोही दुःखी असेल आणि हे दोन्ही दुःखी लोक एकत्र येतील, या दोघांचं लग्न होईल. मग आता लग्न तर झालंय, पण पुढे संसाराचं काय? कारण बाळजाबाईने विचार केला असेल की या दोघांचं लग्न तर मी लावून देते, परंतु एकदा काही इलेक्शन संपलं मी या दोघांना एकमेकांपासून तोडणार आणि कृष्णाला पुन्हा तिच्या माहेरी पाठवणार. पण असं काहीही होणार नाही, कारण दुष्यंत हा काही जयकांत नाहीये. जयकांतसारखा तो कृष्णाचा फायदा उचलून तिला सोडून देणार नाही, तर कृष्णाबरोबर संसार करायचा असंच तो ठरवणार. आणि हळूहळू krushna आणि दुष्यंत हे जेव्हा एकमेकांबरोबर राहतील, एकच रूम शेअर करतील, रात्रंदिवस एकमेकांबरोबर राहतील, तेव्हा एकमेकांबद्दल त्यांना जास्त कळेल. krushna किती चांगली आहे हे दुष्यंतला समजणार, दुष्यंत किती चांगला आहे हे कृष्णाला समजेल आणि मग हे दोघे एकमेकांच्या जवळ येतील. लग्नानंतर त्यांच्यात प्रेम होईल आणि दोघे एकमेकांबरोबर सुखी संसार करतील. आणि हे सगळं होत असतानाच krushna ही बाळजाबाईची सुद्धा चांगलीच जिरवणार. जयकांत, दलपत, मैनावती या सगळ्यांना चांगलाच त्रास देणार एवढं मात्र नक्की, कारण कृष्णाच्या स्वभावात कोणताही खोटारडेपणा नाहीये. krushna किती चांगली आहे, किती खरी आहे आणि न्यायप्रिय आहे हे आपल्याला माहिती आहे. ती पुढची बाळजाबाई तर होईल, परंतु गावाचं कल्याण करेल एवढं मात्र नक्की. आणि जो दुष्यंत आजपर्यंत गावाला नावं ठेवायचा, त्याला शहरच आवडायचं, तो दुष्यंतसुद्धा गावामध्येच रमेल. krushna त्याला मातीच्या, गावाच्या आणि गावातील लोकांच्या प्रेमात पाडेल हे मात्र खरं. मग गौतमीचं काय होईल? एक तर सगळ्यात चांगली गोष्ट ही घडली आहे की दुष्यंतला कृष्णाबरोबर लग्न करण्याआधीच गौतमीचा खरा चेहरा समजलाय. गौतमी ही कशी आहे, किती निर्लज्ज आहे, पैशांसाठी ती काहीही करू शकते हे त्याला समजलंय.
परंतु ज्यावेळेस गौतमीला कळेल की दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न झालंय त्यावेळेस तिच्या पायाखालची जमीनच सरकणार आणि ती कृष्णाचा बदला घ्यायचं ठरवेल. आणि ही बदला कसा घेईल तर ती चक्क जयकांत बरोबर लग्न करून दुष्यंतच्या घरची सून बनून तेथे येणार आणि मग जयकांत बरोबर मिळून ती krushna आणि दुष्यंतला एकमेकांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करेल. म्हणजेच इतर मालिकांप्रमाणेच या मालिकेमध्ये काहीतरी ट्विस्ट येतील, जे ट्विस्ट एकसारखेच असतील, परंतु krushna आणि दुष्यंतची जोडी जमेल आणि ही जोडी सगळ्यांना पुरून उरेल. मग ती जयकांत असो, गौतमी असो, बाळजाबाई असो किंवा मैनावती असो, आणि सावित्रीला सुद्धा ते चांगलाच धडा शिकवतील एवढं मात्र नक्की. म्हणजेच येते काही दिवस या मालिकेचे खूपच भारी असणार आहे. या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कोणता ट्विस्ट पाहण्यासाठी उत्सुक आहात? सगळ्यात मोठा ट्विस्ट तर असेल जेव्हा दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होईल आणि लग्नानंतर या दोघांमध्ये नक्कीच भांडणं होणार, पण त्याचबरोबर त्यांचा रोमांससुद्धा आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. म्हणजे आता ही मालिका प्रेक्षकांची उत्सुकता ताणून ठेवणार आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजनसुद्धा करेल एवढं मात्र नक्की. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी? तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.